रामकृष्ण हरी. संपूर्ण अभंग पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी warkari rojnishi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व अधिक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आमच्या warkari rojnishi वेबसाईटला भेट द्या. रामकृष्ण हरी.
निरंतर तुम्ही करावा विचार भवाब्धीचा पार होय कैसा। जन्म गेले वाया विषयाचे संगे भुलले वाऊगे माया मोहे। अवघा करिता संसाराचा धंदा वाचे वदा सदा हरिनाम। सर्व भावे एका विठोबा ते भजा आरते करा पूजा हरिभक्त। सर्व सुख होई तुम्हाला पैते न याल मागुते गर्भवासा। नामा म्हणे तुम्ही विचारुणी पहा सर्व काळ रहा संत संगे। जन्म गेले वाया विषयाचे संगे भुलले वाऊगे माया मोहे.
रामकृष्ण हरी. संपूर्ण अभंग पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी warkari rojnishi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.